अरे ना भाजी काढ म्हणे, कुठं जायले काय माहिती, गावात गेले काय कोण फिरायला, ते कळतच नाही त्यांचं. दोघं कोण दोघांना काढले असती किती 100-150 भाजी निघन. पैसे मोकळे होत नाही का घरामध्ये? किती का ताण चालू आहे पैशाचं. किराणा नाही, गोड तेल नाही. मी म्हणलं घेऊ एवढी भाजी काढून, भाजी काढे पैसे येते, संध्याकाळी बाजार होईल.
ए अगं काय करते?
आले का तुम्ही?
हा.
बसा भरती कोण भाजी काढायची म्हणे.
का?
काय
अगं मारती का काय मला काम करू करू?
काय झालं तुम्हाला?
मला बाहेरच जात.
हा
अगं तिकडे वरच्या शेतामध्ये पाणी सोडायला लागल, ते वाळून गेलंय. मी ती मोटर चालू करून येतो.
मास हिंडून फिरून
अगं सकाळी सकाळी फिरावं लागत.
सकाळ दुकान बरं सोडा आज तुम्हाला मोकळं का तिकडूनच आले
तिकडे गेलोच नाही, देवदर्शन केलं ना आलो.
नाही का? हा तेच तर म्हणलं आज कस काय पाय वावरायला लागले तुमच्या.
<laughs> लागतो. आता तू इकडे येईल होती, आता म्हणलं ही आता काम करीत असेल.
हो मी काय म्हणते,
आपण जर गेलो तर हिला थोडासा विसावा भेटल.
हा ना, मग मी काय म्हणते 4 वाजता बाजार भरन ना, मी भाजी काढणं होती तवर धरा तिकून आत दोघ जण पाटापाट काढून घेऊ.
हा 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 हा. थांब, मला मोटर चालू करून येऊ दे.
काय हो तुम्ही असं दरवेळेस? हा
मग ते वाळून द्यायची का?
वाळून नाही 4 वाजता भरू शिराळाचं, आता लय ऊन आहे.
अगं तू म्हणती 4 वाजता भाजी घेऊन जायचं. आणि मग
हा मग मी भाजी घेऊन जाईन आणि तुम्ही पाणी भरा.
नको,
काय मी बाजारात बसत नाही काय? तुम्हाला लय वाटत का मा नेन मला कोणी?
मला जमवायच्या मागे लागू नको.
म्हणजे अहो तुमच्यापेक्षा म्हातारी काम करते अजून, दाना दाना सगळं घरातलं बाहेरचं रात्रीचं दिवसाचं.
खरं?
मग
मग मी करू का?
तुम्हाला काय झालं? तुम्ही काय चांगले ना अजून?
अगं मी किती चांगला जरी असलो ना, माझे हाडकं थकलेले आता.
तुम्ही ना मनानच काय म्हणते मी म्हातारा झालो मी म्हातारा झालो असं म्हणलं का मग शरीर पण म्हातारा होत चालतं.
हम्म. मग मी म्हणू का मी कुस्ती खेळायला जातो, उठबशा काढू का?
हा जाते फासळ्या मोडून. एवढं मी नाही सांगितलं तुम्हाला.
<laughs> अगं मग तू असं म्हणती, आता म्हणती फासळ्या मोडून, म्हणजे ते वांदे होतील ना कामाचे.
कायचे? हा मग होणारच आहे ना, तुम्ही म्हणून तर घर भरेल.
मग हा आता कशी बोलली?
हा
मग येऊ येऊ का तिकडून मोटर चाली करू?
जायचंच का? जा. मी काय दिवसात तुमच्या म्हातारी चाळे चालते, मी म्हातारा झालो.
हा.
रात्री तर पोरा 18 वर्षाची पोरा आणि कुदा ते. हा हे दारचे ते दार.
अगं येडे, तेव्हा शिराळ राहत. आता ऊन आहे, आता ऊन आहे.
हा मग
आणि दुसरं असं का दुपारचं जेवण केलं का मग सुस्ती येते.
रात्री लय बरं तुम्हाला, हे दार पाहू का ते दार पाहू नाही का?
नको गड्या मा डोकं उठू.
हा
येऊ का मग?
हा या लवकर.
भाजी सगळी काढून ठेव. हा हा.
बर बर.
4 वाजेच्या आधी या.
नाही का? हा.
4च्या आधी या म्हटलं इकडं. मी भाजी काढून ठेवी, मग दोघं जण जाऊ.
मी बी.
हा.
बरं पाहू.
हा, काम लगे नकोच म्हणते म्हातारं, नुसतं पोळ काढीत. रात्री जेवायला खावायला फार मग चार चार भाकरी लागत आहे. का म्हातार पण कुठं जातं काय माहिती. आपल्याला वाटतं जाऊ दे जाऊ दे म्हातारं माणूस. काय बाई, काय खरं आता मलाच काढायला नाही एवढी भाजी. एवढी भाजी आता कधी काढू बाई मी एकटी?
एकटीच का ना आज तो बकुळा कधी डोकं लावतो ना. काय बकुळा,
बाई सरपंच आले काय आज इकडं कोण इकडं? हा का? मी म्हणलं कस काय वाट चुकली.
काय भाजी करते का?
हा भाजी काढायची ना.
कुठे गेला सकाराम?
ते गेले मोटर चालू करायला वरच्या वावरात. हा. काय म्हणता मग?
काय नाही, आलो फिरत फिरत, जरा आठवण आली थोडी, आठवण आली म्हणलं जा मला मध्ये फिरायला असं.
हा हा मै हा भाजी द्यायची ना, ताजी ताजी टव टव करते.
भाजी खूप चांगली बघ का, तुझ्यासारखीच एकदम,
हा काही म्हणते बाई तुम्ही माय सर.
तुझ्यासारखीच भाजी रे.
हा काय चाललं माझं?
काय नाही काय नाही, लय दिवसापासून चाललं होतं.
अहो आमची लय तारांबळ चालू आहे, काय सांगा.
काय कशाची खर्च अर्थाची?
हेच पैसे पाण्याची. हा
मी आहे ना सरपंच, का आलाय गावचा सरपंच का आलाय?
हा तुम्ही आहे ना. हा मग मी तेच म्हणलं भाजी काढू तेवढे दोन पैसे येतील.
राहून दे भाजी, भाजी राहून दे.
हा
तुला काय अडचण आली ना?
ये असे फुलं येऊ राहील त्याला.
अरे मी काय म्हणतो, त्याच्यावर नांगर फिरव.
हा
मी काय म्हणतो, अडचण आली ना डायरेक्ट मला फोन करायचा पैशाची.
ते तुमचा नंबर माझ्या नवऱ्याच्या फोन मध्ये आहे आणि मग कुठं तुम्हाला फोन करायला टाइम नाही भेटत.
हा तुला फोन घेऊन देतो ना एक 10,000 फोन घेऊन देतो.
हा आपण म्हातारं म्हणून ना फोन कुठून आला मग?
कंचा मला माझ्या आईने दिला मला घेऊन मला.
मा म्हातारं. हा मग असं काहीतरी सांग.
ओ 8 दिवसाला घे.
हा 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 तसं मला माहेराला जायचंच आहे ना आता, मग मी तिकडून घेऊन येईन आणि त्यांचं नाव सांगन.
हा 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 तुला काय मी गाडीमध्ये पोस्ट करतो माहेरला.
हा का?
काय त्या म्हातारीच्या मागे पडे, काय त्या म्हातारी दम राहिले
काय नाही पण मग बरं आहे घराला झाकण.
नाही झाकण म्हणून ठेवी, पण मग कसं माहिती का आता तो जवानी माने ना कसं वागा पाहिजे तो.
हा हा बाई आता काय सांगा सरपंच तुम्हाला, पण आपले गाव कसं आहे लगेच इकडे इकडं माहिती होतं.
नाही नाही काही नाही, आपल्याला सगळं गाव दाबता येते.
हा हा तुमचा आहे दबदबा आहे म्हणा.
सरपंच काला झालं मी हा सगळं गाव दाबायची मध्ये आपल्यामध्ये.
हा तुम्हाला सगळं बी येते.
हा
तुम्ही ते मॅटर चांगलं दाबलं होतं आता मागं नाही का? हा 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 तेच.
मग त्याला पडायचं ना, माझंच नाव होतं ते, त्या पुढचं वराला मी चाललो होतो ना.
हा हा का?
हा हा
नाव तर दुसऱ्याच घेतलं मग.
मग सरपंच कायला म्हणतात?
बाई ग.
हा त्याला राजकारण खेळायची आयडिया लागती. हा
हा ते आहे म्हणा, डोकं आहे तुमच्याकडं.
हा मग ते लगे रातोरात जाऊन त्याचे युती वाट लावून टाकली सगळी.
हा ते कळालं होतं आम्हाला, पण आहे तुमचं नाव आलंच नाही ना पुढं.
तुला तिला नवरा करून दिला एक कर माझ्या म्हणलं तिकडं.
हा का?
हा हा पैसे मी मिळतात.
पैसे पाणी पण मग चांगलं आहे ना, नाव नाही आलं ना तुमचं पुढं.
हा मी कसं काय म्हणजे नाव
बरोबर. हा
जाऊ दे, पण बोकळ स्वभाव खूप भारी होत, मला लय आवडला.
हा हा. तुम्हाला आवडलं, माझ्या नवऱ्याला तर आवडतच नाही माझा स्वभाव.
तुला खरं खरं बोलू का, मग पोटाला बोलू का?
बोला ना.
हं?
हा.
मी जवळजवळ ना 7-8 वर्षापासून आहे ना तो फिदा होईल, इतका फिदा होईल का माप नाही.
हा का? का ते?
असं वाटतं असं मोकळं मिठीत घेऊ, असं कडकड कडकडून भेटावं, असं कडकडून भेटावं, असं असं कडकडून भेटावं ना.
काही म्हण.
पण ते मध्ये आहे ना ती एक वाटका नाही ना तो नवरा.
हा हा, मग म्हातारा ना, आता म्हाताऱ्याच लय ध्यान राहत माझ्यावर, मला एकटीला कुठं जाऊन नाही देत.
हा हा. त्याच्यावर काय होत नसेल आता.
आता काय, आता वय झालं, आता कुठं नाही लागत म्हाताऱ्या जायचं फासोळे मोडून.
हा. नाही नाही, काढ मग त्याच्या बरोबर बसते, त्याच्या बरोबर कोण बसायचं?
हा हा. आणि मग आता कुठं जात आहे?
आपला आपला रस्ता मोकळा करून घ्यायचा.
हा, पण लोक चांगले नाही ना.
हा. लोकांचं काय, ज्या दिवशी मला तुझ्या घरात यायचं ठरलं ना त्या दिवशी शिपायला लगेच सांगून लगेच लाईट बंद.
मग? हा. हा का?
आपल्या हातात लाईन ते.
हा, मग तुम्ही घेता असाल काळजी तर मग आहे.
आणि आता मी एक कायदा काढणार आहे, प्रत्येक घरातले दरवाजे काढून टाकायचे,
का? का बरं? का?
शटर बनवू आपण.
हा का?
हा, पण मग त्याला महिनाभर माझा काळ जाईल ना, त्यापर्यंत मग आपलं येणं जाणं लाईट नाही करते, त्याला काय अडचण नाही का मला?
हा. नाही, बरोबर.
हं? हं? त्याला त्याला डोकं लावावं लागत ना.
कधी या मग. हा बरोबर.
पण मग आता कवर गप्पा करते आता.
गप्पाचं काही नाही, गप्पा चालूच राहत्या.
हा.
पण मग आता इथं कुठं?
मग त्याला त्या आंब्याकडे चल ना, चल गाठ का चल.
इकडं मग कोणी येईन ना.
अरे कोण आहे याला, कोणची टप्परी सरपंच कोलर पकडायला एवढं?
हा ते आहे.
हं?
मग माझ्या म्हाताऱ्याला दिली फुनगी लावून, मग कोणा?
त्याला म्हणा सरपंच आलते, काय ते सांगायचं म्हणा ते ना, म्हणा माझ्या डोळ्यात काहीतरी कचरा गेलं ते सरपंच काढत होते.
हं, हं. हा हा, चालेल चालेल चालेल.
हा हा. मी मग काय घेणार, पण मग असं <laughs> जवळ गेलं का <laughs> त्याला काय होतं
हा हा, काही म्हणते बाई सरपंच तुम्ही, मला लाज वाटते ना.
आणि त्याला काय जाते ते?
हम्म, मग चला मग.
तू इतकी आवाज पूर्वी करीन ना तुला नाही ते पूर्वी फार नाही ते पूर्वी.
हा हा का?
हा.
नव्या नव्या साड्या ते.
साड्या तुला घरकुल मंजूर करून देतो, दोन घरकुल एकत्र करून डायरेक्ट भांगडं बिंगडं बंद होतो.
हा हा.
हा.
अहो, माझ्या म्हाताऱ्याकडून पत्र बदला ना अजून.
हा, तू तुला सेपरेट नळ राहील पाण्याचा, तुला सेपरेट ना का गावाला एक नळ आणि तुला सेपरेट एक नळ.
हा का? हं. आता सध्या लय पाण्याचं ताण आहे हो.
मी आहे ना, तुला काय करायचं, टँकर तुझ्या दारापुढं आणून उभा करतो, आंघोळे करून कपडे धुवून आणि पियाला वापर.
बापरे. हा चालेल मग, चालेल चालेल.
हा आका गाव तुया काही तिकडे.
हा ना, चल जाऊ जाऊ.
हा. आणि जमलं ना आता मोर्चा इलेक्शनाला ना तेव्हा फॉर्म भरून टाकू मेंबर म्हणजे कसं माहिती का, म्हणजे मग तुला निवडून आणतो मी, निवडून आणलं का मीटिंगला आपण संगत राहू कुठे बी.
हा. हं, हा हा
हा, तुझ्या नवऱ्याला म्हणे मी चालली मीटिंगला आणि आपण जाऊ हानी म्हणलं काय करायचं, चल चल चल.
हा हा, चालेल चालेल, जाऊ जाऊ. तुम्ही असले ना मग मला फिकीरच नाही.
नाही नाही नाही, मी आज होतो, काळजीच करायची नाही. सरपंच म्हणल्यानंतर आहे ना का विषयच नाही पडत.
हा बरोबर. अहो तुम्ही होते कुठे एवढे दिवस?
म्या जे माणूस जर मुठीत घेतलं ना त्याला परत सोडतच नसतो मी.
हा. मुठीत म्हणजे?
हा, मुठीत मुठीत.
मिठीत?
हा मिठीत. हा, एकदा मिठी जर घेतला ना त्याला परत शेवट परत सोडतच नसतो मी.
हा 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 का?
हा, आपली खोडत तशी नाही तर मी मिठीत घ्यायचं आणि मिठी जर घेतला ना शेवट पोते सोडायचंच नाही.
अरे वा, लय चांगलं काम आहे.
हा मग.
तसंच पाहिजे हो.
हा मग.
मग काय करायचं, करतो सोडून द्यायचं.
हाय, नाही नाही, शेवट पोत शेवट पोत पुरला पाहिजे.
हा.
बस तिकडे.
जिकडं कोण नाही तिकडं चाला पण.
गेल्या कोण पाहायचं आंब्याच्या आडूसाला? 5 मिनिटाचं काम आणि आंब्याच्या आडूसाला बस गेले काय?
हा, पण लयच मोकळे नाही ना.
हा मग.
चला आता हिनं भाजी बिजी काढून ठेवली असेल. मला 4 वाजताच बोलवलं. अरे भाजी तर तशीच आहे, गेली कुठं? कपडे गेली कुठं? ए बकळे, कुठंच नाही दिसत. भाजी तशीच. घरी गेली, घरी तर जाणार नाही, पण बघतो गडे आता वरच्या शेतात जाऊ.
तुला घाबरायचं नाही, मी आहे ना तुला.
मी ना तुम्हाला लय दिवसाची पाहत होती.
आणि मी काय पाहतो.
तुम्ही नाही का ते गंगेच्या घरी येत होते बा.
हा.
माझ्या बायकोला कोणी नेली?
तेव्हा. हा,
ते काय मी सोडून नाही.
मला सोडून नाही जाणार ना? नाही.
कोण असायला पाहिजे तिला मिठी घालणार?
आता तुला कोणाच नाही जाणार.
हा
आता सरपंच बकळा सरपंचाच्या मिठीत.
हा, सरपंच ऐकून बरं का कोणी
कोण आहे का त्यांनी आहे?
मीच येणार हाकून.
तुम्ही येणार तर नाही ना? हा?
अरे काय ग?
काय? अहो काही नाही, काही नाही. ये, हा.
हा हा.
निघू.
सरपंच आहे, सरपंच.
काय?
काय काय सरपंच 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 असा दुसऱ्या त्या बायकांना मिठीत घेतो का रे बडव्या?
सरपंच हात खाली करा. हो. ए, ऐकून दे, तुझ्या बायकोने हाक मारली होती, ती मोठ्यानं बोंबलत होती.
हा,
म्हणजे
हा हा.
ये पहा ना तुम्ही माझ्याकडे पहा ना, हे बघ किती डोळा लाल झालाय का?
मी चाललो ते चुकून मध्ये हाक मारली म्हणून सरपंच सरपंच माझ्या डोळ्यात काय गेले. मग ते ना आता डोळा वाचून जिभेने काढतो तुम्ही.
हा, तुमचं राहतो कधी पत्ता?
मी मेलो होतो का?
तुम्ही येऊस तर डोळा फुटला असता मा.
अरे काय म्हणजे तू मला 36वा नखरा दाखवला.
हा. काय
नखरा
मी का तो मी नसतो आलो तर तिला लगेच ऑपरेशन करावं लागलं असतं.
मग?
भक्कम होतो ना मी.
हा आप कमवता तू मस्त हो झाला.
ह्या बा, ते सरपंचाचे लय उपकार आहे आपल्यावर. तुम्ही त्यांच्यावरच असे उभं राहिले, कुशाल गच्चे धरून राहिले.
खरं
केलं तुम्हाला घरकुल मंजूर केलं मी.
त्यांच्यामुळे आज तुमची बायको जिवंत आहे.
मग
हा,
तुझी बायकोच्या डोळ्यामध्ये कचरून करून गेला, तिनं मला हाक ती अशा आंब्याला लटकून बसली होती, तिला खाली बसता येत नाही, खाली दिसत नव्हतं.
मग
मग शेवट मी आलो ना तर जीभ हिना कचरं काढलं तिचं.
तेव्हा मला दिसायला लागलं.
एवढं कचरं निघालं, एवढं कचरं.
असे डोळा झाकून बसलो होते मी.
माझी बायको तिकडे भाजी काढीत होती आणि इथं आंब्यापाशी आल्यावर आणि तुला कस काय कळालं?
अहो मला तो नाही का आपला तो काय तू काय नाही घबर चाळीचा तो गेलो होता मला आम्हाला जातो होतो मीटिंगला, तर तू काय रस्ता मला माहिती नव्हता, तर मला इकडून रस्ता दाखवत होती.
हा हा.
हा
तिला म्हणलो ताई मला रस्ता दाखव कुठं.
अरे ती इथं आंब्याखाली आलीच का आला? तिकडे भाजी काढीत होती ना.
अहो रस्ता दाखव आलती मला इकडे वर. ती म्हणा, मी तिला म्हणलो रस्ता कुठे तुझ्या घराकडे जायला. मग ते म्हणे सरपंच इकडे मी तुम्हाला रस्ता दाखवते.
हा, असं जा म्हणलं.
या इकडे गेलो ती मागून घाबरून उठली. धावा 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 कुणी आहे नाही, धावा धावा कुणी. शेवट सरपंच गावचा जर मी नाही धावलो तुझे काय म्हणायचं उद्या.
बरोबर आहे ना हो.
हा.
ते म्हातारे.
या गोष्टीवर माझा विश्वास नाही.
तिचा डोळा बाकी लाल झाला.
पहा ना तुम्ही माझ्याकडं.
अरे का लाल झाला आणि का आता
हो सरपंच सरपंच हा.
अहो, सरपंच आहे ते.
चढेल पण हा?
हा हा. काय ते आपल्या हातात आहे?
का
सरपंच साहेब, जा तुम्ही, जा, मी पाहून
हा.
ए.
घेईन.
ही काठी ना काठी, अरे तुझ्या भाषा जर केली ना ही काठी आणि तू लगेच 15 मिनिटात पोलीस स्टेशन मध्ये काठी जमा होईल.
हा.
अहो, आपल्याला गावात राहायचंय.
जातो का तू लगेच?
थांब, पोलिसाला फोन करतो.
मी काय म्हणते, गावात राहायचंय का नाही आपल्याला?
कर पोलिसाला फोन. आपण मळ्यात राहू.
हे असं आहे आमचं तर.
बरं.
निघ निघ.
घे बघून घे.
अरे जाय.
बघून घे.
लोकांच्या बायकांना मी काय मारतो मग तो
अहो, कुठं मिठे मारल्या?
अरे भेट आहे ना.
काही बोल राहिले तुम्ही?
हा त्या एका काय पिऊन आलं काय ना? या बाई असं जे सहकार्य करत जातं
नाही नाही, पियेल नाही.
हात खाली कर.
ना, सहकार्य करत जातं ना.
तू जाय होय. होय.
तुम्ही जा सरपंच साहेब, जा तुम्ही जा. अहो, काय झालं? असं काय करू राहिले तुम्ही? बाबा, मी मेले असते, माझा डोळा फुटला असता ते साहेब आले म्हणून.
अगं तुला दुसरा बकराचा बसवला असता.
मला बाकरा डोळा.
हा.
मग काय दिसले असते?
बसवला असता हा?
कशी दिसले असते मी?
याच्यापेक्षा छान.
काही नाही, चालेल, तुम्ही चला भाजी काढून घेऊ. आणि तुम्ही केरे झाले का असंच राहतं. तुम्ही म्हातारे, मी नवतर नाही, तुमच्या कोणतं काही होत नाही आणि दुसऱ्याने केलं का ते खपत नाही. हा.
म्हणजे तुला असं पाहिजे का?
चला भाजी काढू.
अरे अशा बायका असतात असं मग म्हाताऱ्या नवरा केलाच कशाला तो?
हा.